आणि गेले काही दिवस सतत पडणारा पाऊस आणि घाट रस्त्यावर दरड कोसळण्याच्या घटना यामुळे सिंहगड बंद राहणार आहे. पावसाचा जोर ओसरेपर्यंत पर्यटकांनी सिंहगडावर आणि घाट रस्त्यावर येणं टाळावं असं आवाहन वन विभागातर्फे करण्यात आलंय. याआधी मुसळधार पावसामुळे सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या 4 गावांचा संपर्क तुटलेला होता, तर अनेक ठिकाणी डोंगरावरची माती वाहून आल्यामुळे दरडही कोसळली होती. हा सगळा संभाव्य धोका लक्षात घेता सिंहगड बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय.
3 दिवसापासून अतिवृष्टीमुळे सिंहगडावरती पूर्ण स्लायडिंग झालेलं आहे, त्यामुळं 3 दिवसापासून रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आज 2 JCB 4 ट्रॅक्टरनं पूर्ण स्लायडिंग झालेलं जे मटेरियल आहे ते काळ आणून आज रस्त्याच्या कडेला टाकण्यात येत आहे. जर उद्या किंवा आज अतिवृष्टी नाही झाली तर सोमवारी रस्ता चालू होईल. जर अतिवृष्टी झाली तर सोमवारी सुद्धा बंदच राहील.
आणि सिंहगड परिसरातून आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय. बघूया.
पुणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून सातत्याने पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळत आहेत व त्यामुळं अनेक ठिकाणी जे पर्यटक स्थळ असतील ते बंद करण्यात आलेली आहे. लोणावळा असेल, लवासा असेल, त्याचबरोबर सिंहगड देखील 3-4 दिवसापासून या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. आणि आता सध्या सुट्टीचे दिवस सुरू झालेले आहेत. शनिवार, रविवार आणि पुढच्या आठवड्यात देखील लागून सुट्ट्या आहेत. त्यामुळं अनेक पर्यटक या ठिकाणी येत आहेत. मोठ्या प्रमाणात आता सिंहगड या ठिकाणी देखील लोकांनी गर्दी केलेली आहे, परंतु या ठिकाणी सिंहगड बंद करण्यात आलेला आहे पर्यटकांसाठी. आपल्याबरोबर पर्यटक आहेत ते जे बाहेरून देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कुठून आलात, माहिती होतं का?
aurangabad नाही, आम्हाला नव्हतं माहिती असं झालेलं आहे. I think हे सेफ्टी मेजर्सने ठीक डिसिजन घेतलंय, बट स्टील आम्ही इतक्या दुरून आले तर आम्हाला जाऊ द्यायला पाहिजे होतं इथे.
जसं लोणावळा बंद ठेवलं तर अगोदर सूचना केली होती की बंद आहे म्हणून, तसं सिंहगडची पण माहिती मिळायला पाहिजे होती.
सिंहगड आता बंद आहे, कुठे जाणार मग आता?
बिलकुल, आता इथं सगळीकडून दूरदूरून लोक आलेले आहेत. कोणी जळगावून आले, अहमदनगरहून आलेले आहेत, पण इथं आल्यावर सगळ्यांना परत जावं लागतं. त्या गोष्टीची सगळ्यांना खंत आहे. पण आम्ही सगळ्या प्रशासनाला पण कोऑपरेट केलंय, कोऑर्डिनेट करतोय सगळेजण. पण तरी आता पाहू, आता पुण्यात येऊन कुठेतरी दुसरीकडे तरी फिरायला मिळणार अशी आशा बाळगतो सगळेजण.
जळगावहून आलो होतो मी पण आजचा दिवस सिंहगडमध्ये एन्जॉय करण्यासाठी, पण आता हे बघितल्यानंतर परत नाराज होऊन परत जावं लागतंय, याची खंत आहे आम्हाला बस.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात पर्यटक या सिंहगड बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अनेक ट्रेकर्स देखील या ठिकाणी आले आहेत, त्यांना ट्रेकिंगचा आनंद घ्यायचा असतो, परंतु या ठिकाणी प्रशासनाने व वन खात्याकडून सिंहगड सध्याला बंद करण्यात आलेला आहे. रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी दरड देखील कोसळले आहेत, त्यामुळे सध्या 2 दिवसासाठी पुढील सिंहगड बंद राहणार आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP Majha, पुणे.